हॅलो, नमस्कार मित्रांनो. मी तुम्हाला पहिले एक प्रॉमिस केलं होतं की जिल्हा न्यायालयाच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष काम करणारे त्या पदावरती येऊन मार्गदर्शन करतील. ओके, मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालयामध्ये जवळपास पाच हजार पदाची वॅकन्सी सुटलेली आहे. ओके, त्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी लिपिक पदाचा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी शिपाई पदाचा फॉर्म भरलेला आहे, बरोबर. मग आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी जे शिपाई पदाचा फॉर्म भरलेला आहे, मी तुम्हाला म्हणलं होतं की जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई पदावरती काम करत असलेले, ओके, तुम्हाला सर स्वतः येऊन मार्गदर्शन करतील आणि तुमच्या मनामध्ये जे काही शिपाई पदाबद्दलचे डाऊट्स असतील ते डाऊट्स तुम्हाला विचारण्यासाठी ते मदत करतील. ओके, तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती शंकर सर, ओके, जे की माझे एक प्रकारचे विद्यार्थी पण आहेत, खूप जुने विद्यार्थी आहेत पहिल्याच्या बॅचचे, तर ते स्वतः सध्या जिल्हा न्यायालयामध्ये काम करत आहेत, ओके, ॲज अ शिपाई म्हणून. तर शिपाई पदाच्या बाबतीतले तुम्हाला जे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स तुम्ही त्यांना विचारू शकता, राईट. थोडीशी झलक बघा, त्यांच्याशी दोन मिनिटाचा तुम्ही डिस्कशन सुद्धा करू शकता. तर शंकर सर आहेत हे.
हॅलो, नमस्कार. मी जिल्हा न्यायालय नांदेड येथे शिपाई या पदावर रुजू आहे. माझी जॉईनिंग ही बिलोलीला असून डेप्युटेशन मी उमरीला कर उमरीला शिपाई पदासाठी नोकरी करतो. आणि आपल्याला असलेल्या काही समस्या असतील त्यासंबंधी मी सरांनी एक लेक्चर ठेवलेलं आहे. त्या लेक्चरमध्ये मी एक मार्गदर्शन करण्यासाठी थोड्याच अल्पावधीतच मी तुमच्यासमोर येणार आहे. त्या बाबतीत सरांकडून मी काही भेट घेतलेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जे काही डाऊट असतील शिपाई पदासाठी ज्या काही परीक्षा वगैरे, स्वच्छता चाचणी, इंटरव्ह्यू या संबंधित सविस्तर मार्गदर्शन माझ्याकडून होईल तेव्हा प्रामाणिकपणाने मी करीन. यात लवकरच तुम्हाला तुमच्यासोबत मी लाईव्ह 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 तुमच्यासमोर येईनच लवकर.
येस <laughs> येस येस बॉस. तर ती लवकरात वेळ येणार आहे. मी टेलिग्रामला आपल्या सगळं डिटेल टाकेन. तुमचे जे काही डाऊट्स असतील, अभ्यास कसा करावा सर, तुम्ही स्वतः अभ्यास कसा केला होतात, ओके, शिपाई पदाला काम काय असतं, शिपाई पदाचं वेतन किती असतं, सर शिपाई झाल्यानंतर आम्हाला पुढच्या परीक्षेची तयारी करता येऊ शकते, या सगळ्या गोष्टीबद्दलचं मार्गदर्शन शंकर सर तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये, म्हणजे मॅक्झिमम म्हणेन एक ते दोन दिवसामध्ये ते तुम्हाला लाईव्ह येऊन भेटणार आहेत. ओके, सगळी डिटेल माहिती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकेन, राईट. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. येस, भेटूयात लवकरच शंकर सरांसोबत. Yes sir.